राम राम मंडळी, Shri Swami Samarth सर्वांना. आपल्या चॅनलवरती तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत अशी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आप कुठले असे प्रभावशाली उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. पहा, चतुर्थी ही पंचवीस जूनला अंगारकी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. या दिवशी खास मुलांसाठी प्रत्येक आईने हिरव्या मुगाचा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या मुलांच्या अभ्यासात, नोकरीत प्रगती होणार आहे, त्यांचे विघ्न दूर होणार आहेत आणि तुमच्या मुलांच्या जीवनामध्ये सर्व दुःख संकटे जे आहे ते दूर होण्यास मदत होणार आहे. पहा, गणपती बाप्पांच्या कृपेने आपले सर्व दुःख हे दूर होणार आहेत. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची आपण सं संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा पहा संकष्टी चतुर्थी जी आहे ती पंचवीस जूनला आलेली आहे. या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने हिरव्या मुगाचा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे, ज्यामुळे मुलांची अभ्यासात, नोकरीत प्रगती होईल, मुलांच्या जीवनातील सर्व दुःख संकटे, अडचणी, विघ्न गणपती बाप्पांच्या कृपेने नष्ट होतील असा प्रभावशाली उपाय आपल्याला करायचा आहे आणि त्याचबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. पहा, यावर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी पंचवीस जूनला आलेली आहे. पहा, पहाटे ती एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून रात्री पंचवीस जून रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी संपणार आहे. पहा, उदय तिथीनुसार अंगारकी चतुर्दशी ही पंचवीस जूनलाच असणार आहे. हे व्रत पंचवीस जूनला केले जाणार आहे. या दिवशी आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, तर ते अत्यंत त्या दिवशी पूजा केलेली फलदायी ठरत असते. पहा, पूजा करताना तुम्हाला लाल रंगाचे वस्त्र परिधान करून ही पूजा करून करायची आहे. शक्य असेल तर या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत अभिषेक घालायचा आहे. हळदी कुंकू, दुर्वा, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहे. धूपदीप, अगरबत्ती, नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आरती करायची आहे. पहा, चुकूनही पूजेमध्ये तुळशीचा वापर करू नये. अंगारकी चतुर्थीचे जे व्रत आहे ते वर्षभरातील सर्व चतुर्थीचे व्रत केल्याचे फळ आपल्याला मिळत असते आणि त्या व्यक्तींच्या मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण होत असतात, इच्छा पूर्ण होत असतात.
पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक असा प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अतिशय प्रभावशाली असा उपाय प्रत्येक आईने किंवा घरातील मोठ्या व्यक्तीने आपल्या मुलांसाठी हा करायचा आहे. उपाय तुम्ही करायचा आहे. हा उपाय तुम्हाला रात्री करायचा आहे. पहा, रात्री तुम्ही कधी करू शकता? सहा वाजल्याच्या नंतर तुम्ही कधीही झोपण्याच्या अगोदर कधीही हा उपाय केला तरी चालणार आहे. पहा, या उपायासाठी लागणार आहे ते म्हणजे हिरव्या रंगाचे कापड घ्यायचं आहे. कापड घेताना एवढी काळजी घ्यायची आहे की कापड हे आपल्याला कॉटनचं घ्यायचं आहे आणि त्यानंतर लागणार आहे ते म्हणजे हिरवे अख्खे मूग. मूग घेत असताना ते कुठेही कीड लागलेले नसावे, तुटलेले फुटलेले नसावेत. एकदम हिरव्या रंगाचे आणि अख्खे मूग आपल्याला घ्यायचे आहेत. आपल्या मुलांवरची जे दोष आहेत, नजर दोष असतील, संकटे असतील, विघ्न असतील, अडचणी असतील, त्या नष्ट व्हावेत यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुमच्या मुलांना जर मनासारखे मार्क्स मिळत नसतील किंवा मुले खूप चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नसेल, नोकरीत त्यांना पाहिजे तसे यश मिळत नसेल किंवा मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल तरी सद सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पहा, आता तुम्हाला जेवढी मुले आहेत तेवढे तुम्हाला हिरव्या रंगाचे कापड घ्यायचं आहे. तर त्याचे तुकडे तुम्हाला घ्यायचे आहेत. अगदी तुम्ही छोटे तुकडे एकशे आठ मूग बसतील एवढे तुकडे घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला तुमची जर दोन मुलं असतील तर तुला तुम्हाला दोन घ्यायचे आहेत तुकडे, तीन असतील तर तीन घ्या, म्हणजे प्रत्येक मुलाला एक असं घ्यायचं आहे. आणि जर एकच मूल असेल तर आपल्याला एकच कपडा घ्यायचा आहे. आणि त्याचप्रमाणे आपले दोन मुलं असतील तर एकशे आठ एकशे आठ मुगांचे सेपरेट घ्यायचे आहेत आणि एक मूल असेल तर फक्त एकशे आठ मुगांचे दाणे घ्यायचे आहेत. पहा, त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे. बसताना स्वतःला आसन टाकून बसायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच गणपती बाप्पांना पण हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा फुले अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर काय करायचे पहा, आपण जे कापड घेतलेलं होतं त्यामध्ये तुम्हाला एकशे आठ दाणे जे आहे तर ते बांधायचे आहेत आणि या कपड्याच्या आपल्याला पोटली जी आहे ते ती तयार करायची आहे. त्यामुळे आपल्याला कपडा घेताना एकशे आठ मुगाचे दाणे बसतील एवढा छोटासा कपडा घ्यायचा.
कपडा घ्यायचा आहे आणि त्यानंतर काय करायचे पहा, एक लहानशी प्लेट घ्यायची आहे. आपल्याला हे जे मूग आहेत तर ते घ्यायचे आहेत, एकशे आठ मूग घ्यायचे आहेत. कपडा जे आहे ते आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर उजव्या हाताने आपल्याला एक मूग घ्यायचा आहे आणि ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आहे आणि पुन्हा आपल्याला दुसरा मूग घ्यायचा आहे आणि त्याच मंत्राचा जप करायचा आहे, म्हणजे ओम गण गणपते नमः या म्हणायचं आहे आणि तो मूग जो आहे तो त्या कपड्यावर ठेवायचा आहे. असंच आपल्याला पूर्ण एकशे आठ मूग आहे ते एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणून तिथे ठेवून घ्यायचा आहे किंवा गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. पहा, सर्व मूग त्या कपड्यावरती ठेवून झाल्याच्या नंतर आपल्याला गाठ मारून ते बांधून ठेवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलाचे नाव घ्यायचे आहे आणि त्याच्या मागची इडापिडा निघून जाऊ दे, त्याची प्रगती होऊ दे, त्याच्यावरचे जे विघ्न आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत ते दूर व्हावे म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि एक एक पहा तिथे पाच दहा मिनटं पोटली ती गणपती बाप्पांसमोर तुम्हाला ठेवायची आहे आणि नंतर ती पोटली तुम्हाला गणपती स बाप्पांसमोरून उचलायची आहे आणि तुमच्या मुलांच्या उशीखाली ठेवायची. पहा पहा आता तुम्ही तुमची मुलं जर बाहेर शिक्षणासाठी किंवा नोकरीनिमित्त बाहेर राहत असतील तर त्यासाठी जर तुम्हाला हा उपाय त्यांच्यासाठी करायचा असेल तर तुम्ही काय करायचं आहे, मुलांची जे काही वस्तू तुमच्याकडे तिथे असेल तर त्या वस्तूच्या ठिकाणी जरीही ठेवलं ना पोटली तरी चालणार आहे. पहा, स्टडी टेबल असेल, त्यांचं काही साहित्य असेल मुलांचं तिथे, तर तिथे तुम्हाला ती पोटली ठेवायची आहे. हा उपाय आपल्याला पंचवीस जूनला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे पहा की त्याच्यानंतर आपल्याला हे जी पोटली आपण पंचवीस जूनला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बांधून ठेवलेली होती ना, ती पोटली दुसऱ्या दिवशी सकाळी सव्वीस जूनला सकाळी उठल्यानंतर तुमचे रोजची कामे उरकायची आहे, स्नान वगैरे करायचे आहे, रोजची नित्यनेमाची पूजा करायची आहे आणि नंतर तुम्हाला बुधवारी, सर्वांना तर माहीतच आहे, बुधवार हा गणपती बाप्पांचा दिवस मानला जातो. अतिशय चांगला योग आहे आणि सकाळी उठल्यानंतर आपल्याला जी ही आपण पोटली तयार करून घेतलेली आहे ती गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. म्हणजे तुमच्या घरात तुमची देवपूजा वगैरे झाल्याच्या नंतर तुम्हाला मंदिरात गेल्यावर आपल्याला काय करायचं आहे, तर सोबत जाताना तुम्हाला गणपती बाप्पांसाठी जास्वंदाचं फूल, दुर्वा, फुले त्याच्यासाठी नैवेद्य घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यावर आपल्याला बाप्पांना अक्षदा अर्पण करायच्या आहेत, हळदी कुंकू, दुर्वा तसेच फुले अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर जो नैवेद्य तुम्ही घेऊन गेलेला आहात गूळ खोबऱ्याचा, तो नैवेद्यसुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांना ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही जी पोटलीसोबत नेलेली आहे तर ती पोटली बाप्पांच्या चरणाजवळ ठेवून पुन्हा एकदा तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
जसं की माझ्या मुलांची सर्व इडापिडा जाऊ दे, त्यांचे विघ्न दूर होऊ दे, त्यांना मार्क्स चांगले मिळू दे, तुमची जी काही इच्छा आहे, तुमच्या जे काही आयुष्यातील संकटे कमी होऊ दे किंवा मनासारखी नोकरी मिळू देत, नोकरीमध्ये प्रमोशन मिळावे, तर अशी इच्छा असेल ती तुम्हाला बोलायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, घरी परत यायचं आहे. हा उपाय करत असताना तुम्हाला अतिशय श्रद्धेने आणि निष्ठापूर्वक आपल्याला हा उपाय करायचा आहे. मनामध्ये किंतु परंतु बिलकुल आणायचं नाही. आपल्या मनामध्ये श्रद्धा भक्ती असणं खूप गरजेचं आहे उपाय करत असताना. तसेच तुमच्या मुलांबाबतीची कोणतीही जरी तुमची इच्छा असेल तीसुद्धा त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे. वर्षातील ही सर्वात मोठी संकष्टी चतुर्थी असणार आहे, ज्याला ज्याला अंगारकी चतुर अंग अंगारकी संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी जर आपण कोणतेही उपाय सेवा केल्या त्याचे आपल्याला हंड्रेड पर्सेंट असे फळ मिळत असते. गणपती बाप्पा जे आहेत ते भक्तांना कधीही निराश करत नाहीत. अशा प्रकारे तुम्हाला एक मूल असेल तर एक पोटली तयार करायची आहे, दोन मुलं असतील तर दोन पोटली करायची आहे. आदल्या दिवशी हे तयार करून गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ते आपल्याला गणपती मंदिरामध्ये बाप्पांच्या बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायचं आहे. म्हणजे जे काही तुमच्या मुलांच्या आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही दोष आहेत आहेत ते बघा, नक्कीच त्यातून आपल्याला मार्ग गणपती बाप्पा दाखवणार आहेत. आपल्या मुलांच्या आयुष्यातील काही दुःख आहेत, अडचणी आहेत ते बाप्पा दूर करतील. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया नवीन अशाच एक महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Shri Swami Samarth.